वडेल येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. मालेगाव तालुक्यातील वडेल येथे अखंड हरिनाम कीर्तन व श्री तुकाराम गाथा पारायण सप्ताहाची कालचं कीर्तन, पालखी शोभायात्रा व भाविकांना महाप्रसाद वितरणाने भक्तिमय उत्साहात सांगता झाली. आयोजक करण्यात आले होते. सदर सोहळा व त्यांच्या आयोजित करण्यात आला. वडेल भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानात घेण्यात आलेल्या सप्ताहाचे यंदा 121वे वर्ष होते. सप्ताहात रोज पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 8 ते 11 तुकाराम गाथा पारायण, संध्याकाळी 6 ते 7 सामुदायिक हरिपाठ, तर रात्री 9ला हरिकीर्तनाचे विविध कार्यक्रम झाले. यात कीर्तनकार हबप नंदकिशोर झोमण कोर्नोलीकर, किशोर क्षीरसागर धामणगाव, पांडुरंग शास्त्री शितोळे आळंदी, साहिल कासार चाळीसगाव, अर्जुन खाडे आळंदी, सागर दिंडे नाशिक, योगी दत्तनाथ शिंदखेडा यांच्यासह हरिभजन पारायण अनंत कजवाडे यांच्या कालेचं कीर्तन झाले. सांगतेनिमित्त गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी अंगणात सडा रांगोळ्या काढून पालखीचे स्वागत केले. मिरवणुकीत डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, भाविकांसह भजनी मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सहभागी झाले होते. सप्ताहासाठी हरिभजन पारायण शिवशंकर लांडे, विणेकरी बन्सीलाल मोरे, नानाजी बुधा बागुल, मृदंगाचार्य विजय महाले, सागर माळी आदींनी सहकार्य केले. पंचक्रोशीसह परिसरातील विविध गावातून आलेल्या भाविकांनी सत्संगासह महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
वारकरी महिला आहेत, तर या विषयाने जे सप्ताह 7 दिवस चालला, सप्ताहानंतर आज ऋषी पंचमी होती. या अनुषंगाने आपल्या प्रबंधभूमीच्या माध्यमातून काही महिला आहेत, तर ताई, प्रथम तुमचं नाव काय आहे?
माझे नाव निर्मला मधुकर आयरे. मी ओझरची आहे. हे माझं माहेर आहे. मी माहेरी आलेली आहे सप्त्यासाठी खास. दरवर्षी मी येत असते आणि या सप्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही छोटे छोटे होतो त्यावेळेस मोठ्या मोठ्या वारकऱ्यांचं, जे आमचे जुने आपले पूर्वज असतात, 100-100 वर्षाचे, एक 95-95 वर्षाचे वारकरी इथं या गावाला लाभून गेले. त्यांच्या मुखातून आम्ही ऐकलेले आहे का हा सप्त्याची परंपरा 121 वर्षाची परंपरा आहे. आणि इथं असे मोठे मोठे संतांचे चरण स्पर्श झालेले, जोग महाराज, दुंडा महाराज, देगलूरकर महाराज, श्रीधर स्वामी महाराज, असे हे जे महंत होते, संत होते, यांचा श्रवणाचा लाभ ह्या गावकऱ्यांना मिळालेला आहे. आणि इथं
वडेल या गावी 7 दिवस कार्यक्रम संपन्न झाला. शेवटचा हा कार्यक्रम सांगता तर तुमचा होता. या अनुषंगाने तुम्ही चॅनलच्या माध्यमातून काय सांगू शकता?
रामकृष्ण हरी.
सगळ्यात महत्त्वाचं आजच्या या धक्काधक्कीच्या कालखंडामध्ये, धावपळीच्या वातावरणामध्ये प्रत्येकाला आत्मिक समाधानाची गरज आहे. पण ते आत्मिक समाधानाकरता बहिर्मुख होऊन आत्मिक समाधान कधी प्राप्त होत नाही. आत्मिक समाधान होण्याकरता प्रत्येक व्यक्तीने अध्यात्माची कास धरली पाहिजे आणि अध्यात्माची कास धरून प्रवास केला, जीवन चालवलं की आपल्याला आत्मिक समाधान प्राप्त झाल्याविना राहत नाही. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये हे सांस्कृतिक कार्यक्रम होणं गरजेचं आहे, सप्ताह होणं गरजेचं आहे, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण इत्यादी हरिपाठ, काकडा हे कार्यक्रम होणं गरजेचं आहे, कीर्तन होणं गरजेचं आहे. त्याचं कारण आज समाज व्यसनाधीन झाला, भरकटत चालला, आज तरुणाई संपत चालली. या तरुणांना योग्य दिशा आणि यांची दशा योग्य व्हावी याच्याकरता वारकरी संप्रदायाची नितांत गरज आहे. वारकरी संप्रदाय हा तळागाळातल्या लोकांना घेऊन चालणारा संप्रदाय आहे. इथे सगळ्यांना चांगलं शिकवलं जातं. आमच्या संतांनी चांगलाच मार्ग दाखवला, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते येणेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. या वारकरी संप्रदायाच्या क्रमप्रणालीनुसार, आचारसंहितेनुसार ज्यांचं जीवन असलं की त्यांचं जीवन धन्य झाल्याविना राहत नाही. ह्याच सदहेतूने परिसरामध्ये कार्यक्रम होतात आणि ह्याच कार्यक्रमाचं एक प्रतीक चांगला कार्यक्रम मालेगाव तालुक्यातला फार मोठा कार्यक्रम होत असेल तर वडेलमध्ये होतो. आज त्या वडेलमध्ये त्या कार्यक्रमाची सांगता होते. त्यानिमित्ताने PrabandhBhumi ह्या चॅनलने मला थोडीशी बोलण्याची संधी, सुविधा उपलब्ध करून दिली. मी या चॅनलचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, अखिल भारतीय कुंभमेळा परिषद, अखिल विश्व वारकरी परिषद या संघटनेच्या वतीने अभिनंदन, ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि वाणीला पूर्णपणे विराम देतो. रामकृष्ण.
धन्यवाद. तुमचं बोलण्याबद्दल धन्यवाद. कारण मी तुमचं पूर्ण ऐकत होतो. ग्रंथ पारायण मिरवणूक निघाली, या अनुषंगाने तुम्ही काय सांगू शकशाल?
हो, एकदम अतिउत्तम, एकदम अशी हे निघालेले आहे आणि कार्यक्रम फार छान झालेला आहे हा. असं
तुम्ही या अनुषंगाने भाविकांना काय सांगू शकला कार्यक्रमाच्या माध्यमातून?
कार्यक्रम एकदम असा म्हणजे अनुकरण करण्यासारखा कार्यक्रम आहे. गावकरी एकदम सुंदर आहेत आणि कार्यक्रम प्रत्येक वर्षी फार मोठा होत करतात तो.
बेटा, कोणकोणत्या बाबांनी हजेरी लावली अर्थात कीर्तनकारांनी?
असं का कीर्तन कारण का धमन महाराज होते, नंतर दिंडे महाराज होते, सागर महाराज दिंडे, आनंद महाराज कादवाडे,
काल्याचे कीर्तनकार कोण आहेत?
आनंद महाराज कादवाडे.
ठीक आहे, तुमचं चॅनलबद्दल बोलल्याबद्दल धन्यवाद. तसंच काही सर आहेत, वडेल गावाचे प्राध्यापक आहेत, त्यांची बदली आता नंदुरबार जिल्ह्यात आहेत. तर या अनुषंगाने सर तुम्ही या सुट्टी काढून या कार्यक्रमासाठी आल्यात, तर या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगू शकाल?
सगळ्यात प्रथम सर्वांना जय हरी. तर आमच्या गावचे रमाकांत आचेगावकर महाराज आणि अण्णाबाबा शेलार यांच्या आशीर्वादाने आमचा गावचा जो हा हरिनाम अखंड सप्ताह आहे, हा अभिमानाची गोष्ट अशी आहे की 120व्या वर्षी पदार्पण करीत आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या गावचा जो हरिनाम सप्ताह आहे याच्या परंपरेचा जर विचार केला तर 120 वर्षाची परंपरा, इतका जुना सप्ताह, एवढी जुनी परंपरा महाराष्ट्रात कोणत्याही गावाला मिळणार नाही. आणि 7 दिवस हा जो कार्यक्रम चालतो, आमच्या हरिनामाचं सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात जुना, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि संपूर्ण गाव जे बाजूला आजंग गाव आहे, आमचं वडेल गाव आहे, दोन्ही गाव मिळून आणि दोन्ही गावात.